नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मसाला बटाटा इडली. नेहमीचीच इडली खाऊन कंटाळा आला असेल त्याच त्याच चवीची, तर ही वेगळ्या चवीची एकदम मऊसूत लुसलुशीत अशी ही बटाट्याची इडली नक्की करून बघा. त्याचसोबत आज आपण ही खोबऱ्याची चटणीसुद्धा पाहणार आहोत आणि इडलीसुद्धा बघून घ्या किती मऊसूत, आतून बघा अगदी जाळीदार अशी ही इडली झालेली आहे. ही इडली बनवण्यासाठी कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही, अगदी दहा मिनिटात इडली बनवून होते. तुम्हाला पाहिजे तेव्हा घाई गडबडीच्या वेळेस नक्की एकदा बनवून बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इडली करण्यासाठी आपल्याला हवा रवा, तर इथं बारीक रवा एक वाटी घेतलेला आहे. नंतर आपल्याला लागणार आहे एक लिंबू, तर आपण लिंबूचा रस ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तर लिंबू चिरून घेतलेला आहे. असाच जर लिंबू आपण पिळून घेतला तर त्याचे बी त्याच्यामध्ये पडतील, म्हणून आपल्याला इथे चाळण घेऊन त्याच्या चाळणीमध्ये असा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचे बी ह्याच्यामध्ये पडणार नाहीत. जर तुमच्याकडे लिंबू नसेल किंवा लिंबू तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी दही घालू शकता. पण ह्याच्या अगोदर मी जेव्हा इडलीचा व्हिडिओ अपलोड केला त्याला अशी कमेंट होती की दही नसेल तर काय घालावे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ दही नसलं तरीसुद्धा चालेल, लिंबू घालूनसुद्धा इडली छान होते. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं पाणी, तर एक वाटी पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर प्रमाण आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स केलं ना म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होत नाहीत. तर ते छान असं मिक्स झालेलं आहे. झाकण ठेवून आपण पाच मिनटं भिजण्यासाठी ठेवूयात, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर आपण करणार आहोत बटाटा इडली. त्याच्यासाठी आपल्याला हवा बटाटा, तर एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याच्या वरची आता आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. बटाटा हा कच्चाच आहे, तर बघू शकता इथं बटाट्याच्या वरची सालं काढून घेतलेत. मग आपल्याला बटाट्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. हा हा बटाटा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मग मिक्सरचं भांडे आपले खराब व्हायला नको म्हणून आपल्याला जमतील तेवढ्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्या. तर आता बटाटा स्वच्छ असा धुवून घेणार आहे. बघू शकता बटाटा स्वच्छ असा धुतलेला आहे. मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं मिक्सरला आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. थोडंसं पाणी मी घातलं होतं वाटत असताना, म्हणजे हा बटाटा ना छान स्मूथ असा आपला वाटला जाईल. तर आता रवासुद्धा आपला पाच मिनटं छान असा भिजलेला आहे. तर आता आपण हा वाटलेला बटाटा ना ह्या मिश्रणामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. ह्या इडलीमध्ये ना बटाटा घातल्यामुळे इतकी खायला चवीला भारी लागते ना, खरंच तुम्ही थोडा तरी क्वांटिटीमध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची इडली कशी झाली ती. तर बघा इथे मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून आणखी थोडंसं इथं पाणी घालून तर ह्या टाईपचं बॅटर केलेलं आहे. बघा आपण मसाला बटाटा इडली करणार आहोत वेगळ्या पद्धतीची. त्याच्यासाठी आपल्याला ह्या इडलीच्या बॅटरमध्ये फोडणी घालायची आहेत.
तर इथं एक पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. मग ह्याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे घातले, पत्त्याची पानं चिरून घातली आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली, थोडीशी हळद घातली म्हणजे आपल्या इडलीला कलर छान येईल. आणि मग ही फोडणी आपल्याला ह्या बॅटरवरती घालून घ्यायची आहे. मग थोडीशी चिली फ्लेक्स घातली जेणेकरून इडली खायलाही छान लागते. मग चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मग काय आपल्याला हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर एक लाल मिरची असेल ना, ती बारीक बारीक एकदम कापून घाला, कारण ह्या इडलीमध्ये ना दिसायला खरंच खूप छान अशी दिसते. तर ही पूर्णपणे तुमची चॉईस आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर छान असं मिक्स झालेलं आहे. मग ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. तर आता आपण इडलीच्या ज्या प्लेटा असतात त्यांना तेल लावून घेणार आहोत. ह्या प्लेटांना अशा प्रकारे तेल जर लावून घेतलं तर आपली इडली ही सहज निघली जाते. तर इथं मी तेल लावत आहे, तुम्ही तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. तर बघा परत हे बॅटर घेतलं. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे सोडा म्हणजे खाण्याचा, आणि मग थोडंसं पाणी घालून छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. जर सोडा अगोदरच घातला तर इडली आपली पाहिजेल तशी फुलणार नाही, ती खाली बसली जाते. त्यामुळे अगोदर सगळी पूर्वतयारी करून घ्यायची. मग शेवटी आपल्याला ज्या ज्या वेळेस इडली करायला घ्यायची आहे तेव्हाच आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा घालून छान असं मिक्स केलेलं आहे. मग फटाफट आपण इडली साच्यामध्ये ह्या इडल्या घालून घेऊयात. तर बघा बॅटर अशा पद्धतीने आपल्याला घालायचं आहे. तर थोडी जागा ठेवूयात म्हणजे आपली इडली छान अशी फुलेल वरती. इथं मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे, तुम्ही इथे इनो वापरला तरीसुद्धा चालेल, त्यांनीसुद्धा आपली इडली छान फुलली जाते. तर सगळ्या ह्याच्यामध्ये बघा बॅटर घालून घेतलं. मग ह्या प्लेटा आपल्याला अशा प्रकारे टॅप करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये एअर बबल जर असतील तर ते निघून जाते. तर आपल्याला ही पटकन इडली शिजत ठेवायची आहे. तर बाजूला बघा गॅसवरती अगोदरच मी इडली पात्रामध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं. खाली लिंबूच्या फोडी टाकल्यात म्हणजे आपलं हे इडली पात्र जास्त काळं होणार नाही. मग ह्या इडली प्लेटा आपल्याला एक एक करून अशा प्रकारे ठेवायच्या आहेत. ह्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूयात आणि एक दहा मिनटं आपण ही इडली शिजवून घेणार आहोत. आता इडली शिजते तोपर्यंत आपण छान अशी ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी करूयात. तर इथं एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी फुटाणे डाळ, परत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घेणार आहोत. जिथं मी सुकं खोबरं वापरलं तिथं तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता. तर बघू शकता इथे छान एकदम स्मूथ अशी आपली ही चटणी वाटली गेलेली आहे. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल तिथं तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरलात तरीसुद्धा चालेल.
तर बघा आपल्या तडक्या पॅनमध्ये आणखीन अर्धा पळी इतकं तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. मग पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे आणि कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. हे छान आपली फोडणी तडतडली की मग आपल्याला ह्या चटणीवरती घालून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. फोडणी जरा मी जास्त घातलेली आहे कारण चटणीमध्ये मला फोडणी ही जरा जास्तच आवडते. आता आपण छान हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता इडलीसोबत खाण्यासाठी छान इथं अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. खरंच खूप छान लागते ही चटणी ह्या इडलीसोबत खाण्यासाठी. नक्की तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. इडली म्हणालात तर ही खोबऱ्याची चटणी आलीच आणि इडली ही ह्या चटणीशिवाय अधुरी आहे म्हणायला हरकत नाही. तर आता आपण ही चटणी बाजूला ठेवूयात आणि एक दहा मिनिटानंतर आता आपण ही इडली चेक करणार आहोत. तर दहा मिनटं झाल्यानंतर झाकण काढलं आणि टूथपेस्ट घालून बघितली तर टूथपेस्ट आपली इथं क्लीन आलेली आहे, म्हणजे आपली ही इडली शिजलेली आहे अशी समजावी. तर गॅस बंद केलेला आहे आणि एक एक करून ह्या प्लेटा खाली काढून घेतल्या. आता ह्या प्लेटा थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यावरली इडली ही सेपरेट करून घ्यायची आहे. तर थंड झाल्यानंतर बघू शकता इथे मी इडली काढलेली आहे. तर सहजपणे ही इडली निघत आहे. तर कलर बघा किती छान असा आलेला आहे. हळद घातली होती जेणेकरून ह्या इडलीला कलर छान असा येईल. आपण नेहमीचीच व्हाईट कलरची इडली खातो, तर ही येलो कलरची जरा वेगळ्या पद्धतीत अगदी मुलांना आवडीची आहे, कारण कलरफुल असल्यामुळे मुलांना काहीतरी वेगळं वाटतं आणि आवडीने खातात. तर बघा ह्या प्लेटांमधले इडली काढते तर सहज निघते. एक चमचा घ्यायचा आणि पाठीमागच्या भागाने ही इडली काढून घ्यायची. तर बघू शकता सहज अशी ही इडली निघली जाते आणि कलरफुल किती दिसायला छान दिसते बघा बरं. अगदी मऊसूत हलकी फुलकी अशी झालेली आहे. आतून जाळी बघा अगदी छान अशी जाळीदार इडली झालेली आहे. स्पंजी जशी काय आपण ढोकळा असतो तशीच वाटत आहे आणि खायला म्हणाला तर खूप भारी लागते. नेहमीची तीच तीच रव्याची इडली किंवा तांदळाची इडली खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची इडली नक्की एकदा करून बघा. घरातील सगळी म्हणतील तुम्हाला की नेहमी या पद्धतीत कर म्हणून. माझ्या घरी तर ही इडली केली तर बनवताच फस्त होते, मला समजतसुद्धा नाही की ही इडली कधी संपली म्हणून, इतकी सगळ्यांना ही इडली आवडते. तर बघा काही महिला जॉबला जात असल्यामुळे त्यांच्याकडे पुरेसा वेळ नसतो. डाळ तांदूळ भिजत घाला, मिक्सरला लावा, तर अशी तयारी करायला वेळ नसतो. मग अशा वेळी एकदम झटपट कुठलीच पूर्वतयारी न करता ही इडली बनवू शकता. नाश्त्यासाठी असो किंवा मुलांना सकाळी टिफिनला देण्यासाठी असो, एकदम मस्त उत्तम पर्याय असा आहे. मऊ लुसलुशीत पचायला हलकी अशी ही इडली आहे आणि चवीला सुद्धा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार. एकदा खरंच तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. खाण्यासाठी तयार आहे मसाला बटाटा इडली. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील येणारे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.